राजीव गांधी यांच्या हत्येप्रकरणी दोषी ठरलेल्या एका महिलेला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती, पण त्याच क्षणी घडली एक हृदयस्पर्शी घटना, ज्यामध्ये गांधी कुटुंबियांचा मोठा वाटा होता. प्रियांका गांधी यांचं लग्न झाल्यानंतर जवळपास 11 महिन्यांनी त्यांना एक बातमी वाचायला मिळते. त्या बातमीत लिहिलं असतं की राजीव गांधी यांच्या हत्येमध्ये सहभागी असलेली आणि दोषी ठरलेली दहशतवादी महिला नलिनी मुरुगन हिला फाशी दिली जाणार आहे. वेल्लोर तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या नलिनी मुरुगनने तुरुंगातच लग्न केलं होतं. तिच्या पोटच्या मुलीला ती रोज दुपारी केवळ अर्ध्या तासासाठीच भेटू शकत होती. ही बातमी वाचल्यानंतर प्रियांका गांधी भावूक होतात आणि सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्याशी बोलतात. प्रियांका विचारतात, आता आणखी लोकांना मरायची खरंच गरज आहे का? एखाद्या लहानगीनं अनाथ होण्याची आवश्यकता आहे का? गांधी कुटुंबियांच्या या चर्चेत सोनिया गांधी म्हणतात, या फाशीमुळे आपल्या वेदना कमी होणार नाहीत. राजीवजी परत येणार नाहीत. तर राहुल गांधी म्हणतात, या फाशीमुळे आपल्यालाच मानसिक त्रास होईल. गांधी कुटुंबियांनी ठरवलं की नलिनी मुरुगन व तिच्या साथीदारांच्या फाशीची शिक्षा रोखण्यासाठी राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज करायचा. आणि दुसऱ्याच दिवशी सोनिया गांधी राष्ट्रपतींना भेटून आपलं म्हणणं मांडतात. शेवटी न्यायालयाने नलिनी मुरुगनची फाशीची शिक्षा जन्मठेपेत बदलली. सोनिया, प्रियांका आणि राहुल गांधींच्या संवेदनशील निर्णयामुळे एक लहानगी अनाथ होण्यापासून वाचली. यानंतर सोनिया गांधी यांच्या मध्यस्थीनं नलिनी व तिच्या मुलीला व्हिसा मिळाला आणि ते ऑस्ट्रेलियातल्या तामिळ समाजात स्थायिक झाले. गांधी कुटुंबियांच्या मनात फक्त एकच भावना होती, त्या लहान मुलीचं भविष्य कलंकित होऊ नये. ज्यामुळे केवळ विध्वंस आणि मृत्यू घडतो अशा दहशतवादी कृत्यांचा फोलपणा निदान यामुळे तरी लोकांना कळेल. गांधी कुटुंबियांच्या या निर्णयामुळे केवळ एका महिलेला जन्मठेपेची शिक्षा मिळाली नाही, तर एका निरागस लहान मुलीचं आयुष्यही वाचलं.